तर जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. मित्रांनो, कसं आहे, हसताय ना हसायला पाहिजे. आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाजाच्या लोकांना सर्वांना आदेश आदेश नमस्कार भावांनो. आजचं व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे का आपलं आज काळेवाडी इकडं पिंपरी पिंपरी-चिंचवड काळेवाडी इथे गोरक्षनाथाचं मंदिर आहे. तर तिकडं आज आपली थोडी छोटीशी मिटिंग होणार आहे. तर त्याच्यामध्ये आपले वरिष्ठ लोक जे आहे ना ते येणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व आपल्या मंदिराबद्दल थोडंफार स- माहिती सांगणार आहे. जरा तो व्हिडिओ पूर्ण शेवट करून बघत राहा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली दिलेली बेल आयकॉन खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, का म्हणजे माझी येणार जे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर भावांनो, चला व्हिडिओ बघायला चालू करूया. चला मग.
अनंकन शंकन धंकन धीश निवासन शासन आसन ईश निराळ निकाळ त्रिकाळ नरेश.
अशी विनंती करतो. हे आपले अरुण कोष्टी काका आणि ललितजी, संजू भाऊ हे चार पाच जण त्याच्यामध्ये खूप फॉलोअप करतात. हे का त्या विषयामध्ये आहे. तो एक विषय आपला कानावरती घालणं आवश्यक आहे.
नाथपंथीय डवरी सामाजिक संस्था यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, यांनी वर्णन केलं तसं काही मी नाही. वर्णन खूप मोठं आहे. मला समजत की माझंच करते का आणि कोणाचं करते. पण मुंबईला आपल्या समाजाचं एक अधिवेशन होतं आणि प्रत्येक प्रांतातले एक पाच सहा पाच सहा लोक आले होते. त्याच्यात तुम्ही कंपनी आडनाव ऐकलं असेल?
तापी तापी भरत तापी.
कम हा बरं बरं बरोबर. हा हा ते बस ना, उभं राहिलं तर मग
खाली बस, खाली बस.
आता उभं राहिलेलं कोणीच नाही आपल्यापैकी तरी, नाही का? हा, तर त्या अधिवेशनाच्या अनुषंगाने थोडस माहिती द्यावी. ते अधिवेशन होतं गौरी गौरी समाज डवरी समाज आणि नाथपंथीय लोकांच्या बरोबर चर्चा असा विषय होता. दिवसभर त्या कार्यक्रमात मी बसून होतो. निरनिराळ्या प्रकारचे ठराव त्याच्यात हे जे आता यांनी डिक्लेअर केलं ते जातीचा दाखला हा फार महत्वाची गोष्ट आहे. आणि जातीचा दाखला नसल्यामुळे काही गोष्टी आपण मुकतो आहोत ज्या आहेत आपल्याकडे. आपल्या समाजाला जे अत्यावश्यक गोष्ट आहे ते आरक्षण आहे. समजा मला माहित नाही तुम्ही आरक्षणात कुठे बसता ते, परंतु कदाचित दोन टक्के दोन तीन टक्का असं काहीतरी असू शकतं.
अडीच टक्के आम्हाला.
बरोबर आहे.
तर अडीच टक्क्यामध्ये कोणी असं म्हणेल की नाथपंथी डवरी समाजाने आपलं एक स्वतःच स्वतंत्र काहीतरी उद्योगाचं एक साधन होतं पूर्वी, त्याला काय व्यवसाय म्हणायचे. हा, चूक असेल तर मला चूक म्हणून सांगायची बरं का, हा, आणि बरोबर असेल तर बरोबर सांगायचं. हा, एक आता मी कल्पना होत नाहीत.
पेटी व्यवहार होत नाही. त्यांचे ते पालावर राहण्याचं म्हणजे त्यांचे वस्त्या वस्त्या करून गावगाव जातात, ते गोसावी समाज.
त्याच्यामध्ये ना सर, एन टी मध्ये ना नंदीवाले, गारपगारी, तुम्हाला सांगतो अजून
प्रकार.
गाय गोपाळ.
हे गोपाळ, हे जे गोपाळ समाज
गाय गोपाळचं सांगतोय का मी मग?
नाही, बरोबर आहे, ते एन टी मध्येच बसणार.
नाही नाही नाही, डवरी समाजामध्ये हे आहे म्हणावं असे त्यांच्या समोरचे प्रश्न होते. आणि आपण आता भटके विमुक्त मध्ये आहात का भटक्यांमध्ये आहात?
भटके भटके
भटके जमा.
मी दोन दोन शब्द का सांगतोय तर भटके होते आणि विमुक्त होते. हा, तर असं आहे की भटके खरं म्हणजे आम्ही होतो, कारण मी काल सोलापूरला होतो <laughs> आणि आज इथे आहोत. म्हणजे खरे तुम्ही काही भटके नाही, तुम्ही स्थिर आहात, मी भटका आहे. हा, बरोबर आहे ना? भटके कशाला म्हणायचं? भटकणार आहे ना, बरोबर ना? आणि भटकता भटकता काय अलख निरंजन म्हणायचं, भस्म लावायचं, समाज काय देईल त्याच्यावर जगायचं. हे खरं काम आमचंच चाललेलं आहे. आता संघाचे कार्यकर्ते दररोज भटकतात. ढोकळेसारखे मनुष्य मला म्हणले, येता का साहेब जेवायला? येतो बुवा. हा, ह्याने जे देईल ते खायचं. हा, जमल तसं समाजाचं काम करायचं. हा, जमल तसं म्हणतो, पुरा पोटावर घेऊन नाही, कारण समाज खूप मोठा आहे आणि आपल्याला आयुष्य साठ सत्तर वर्षाचंच आहे. आता चुकून मला दोन चार वर्ष जास्त दिली तो बातमी राहावं, हा, परंतु तेवढंच आयुष्य असतं. आणि पंचावन्न पासून किंवा चाळीस पंचेचाळीस वर्षापासून खऱ्या अर्थाने सामाजिक कामाला सुरुवात होते आणि साठाव्या वर्षी विश्रांती घेतात लोक. पाच पाच आता लय झालं म्हणतात. म्हणजे वीस बावीस वर्ष ही सामाजिक कामाची आहेत. या सामाजिक कामापर्यंत येण्याच्या वयापर्यंत समाज आपल्याला खूप मदत करतो, याच्यावर विश्वास आहे का आपला? माझं व्यक्तिमत्व घडतंय काहीतरी, तर ते कुठे घडतं? तर भोवताली असलेल्या म्हणजे अगदी जन्माला आलेल्या माणसाला, पोरा पोराला आई माहिती असते का? नाही माहिती. मग ती शिकवती आई, आई, मग त्याला आई समजायला लागते.
मग ती बाबा म्हणून शिकवते. हा, मग ते बाबा, डॅडी, अमुक तमुक काय असेल ते, पण शिकवते कोण? आई शिकवते. सांगितलं की हा आपला बाबा आहे, तो म्हणतो अच्छा हा बाबा आहे का, ठीक आहे मग चालेल. हा, असं आईने शिकवलेल्या गोष्टीच्या मधून कुटुंब तयार होतं. मामा मामी, आजी आजी, काका काकी वगैरे वगैरे, आत्या, हे सगळे आहेत ना तुमच्याकडं का नाही आहेत? आहेत ना. हा, मग ती नाती कोण करतं? आई पहिले तयार करते. हा, आणि म्हणून त्या पोराला समजायला लागतं की हा माझा मामा आहे, हा काका आहे, हे आत्या आहे, ही बहीण आहे वगैरे वगैरे. याला समाज म्हणतात, पण स्वतःचा समाज. हा, कारण दुसऱ्या समाजातली आत्या नसते, आपल्या समाजातली असते. हळूहळू तो मोठा होतो, बारा पंधरा वर्षाचा होतो आणि बारा पंधरा वर्ष शाळा शिकल्यानंतर त्याला लक्षात येतं की अरे पाणी कोणतरी आणून देणार आहे, हा, कपड्याला इस्त्री करणारा कोणतरी मनुष्य आहे, काय भांडी घासायला कोणतरी येतंय किंवा आपण कुठेतरी जातोय, पण काम तेच आहे. हा, बरोबर ना? ती चांगली वागतात राव आमच्याशी. हा, माझ्या घरात किंवा मी जाणार ज्या घरात जातो त्या घरातलं जे वातावरण असतं त्या वातावरणामध्ये तो सामावून जातो, जातो की नाही जातो?
पंधरा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे ना,
आणि मग त्या घरात एखादं कपडा लग्न लागलं,
झालं.
मोठा मोठाच
लग्नाची वेळ आली, ज्या घरात आपण काम करतो किंवा ज्या घरातले लोक आपलं काम करतात, दोन्ही गोष्टी आहेत.
आठ मिनिटं झालं. आठ मिनिटं.
हा, त्या घरात एखादा उत्सव कार्यक्रम असतो तर आपल्याला ते सम्मिलित करून कुटुंबात त्या कुटुंबाशी जरा संबंध वाढतात. आणि मग ते म्हणते जरी आमच्या समाजाचा नसला तरी आमचा दोस्त आहे हो, हे वाक्य येतं. हा, आणि हे उपयोगाची आहेत माणसं. असं अनेक बाजूला जे लोक आहेत ना त्याला समाज असं म्हणतात. आणि मग समाजाच्या बद्दल आपलं प्रेम वाढावं म्हणून साठी मध्ये एक देव आणतात. किमान आपला समाज गोरक्षनाथांना मानतो, मानतो का नाही मानतो? आरती करता का नाही करता? करता. मी आता गोरक्षनाथाच्या भूमिकेतून आपल्याशी बोलणार आहे. हा, आठवा जरा, त्याने त्याने एक हे काय मगाशी काय वाजवत होते? हा हा, त्याच्यात एक विशिष्ट प्रकारचा आवाज यायचा, बरोबर आहे ना का नाही? मच्छिंद्रनाथ अगोदरचे आणि गोरक्षनाथ नंतरचे, असं आहे ना काय? हा, तर मच्छिंद्रनाथ प्रवास करता करता एका महिला राज्यात जाऊन बसले. माहिती आहे तुम्हाला सगळी कथा. हा, प्रवास करता करता ते महिलांच्या राज्यात गेले. म्हणजे राज्य कारभार महिलांच्या हाती आहे ही आत्ता सांगण्याची गोष्ट नाहीये, ती मागं होती. आठवत आहे का? महिलांच्या राज्यात त्या गेले कारण राज्य महिलांचं होतं.
प्रधान महिला होत्या, हा बरोबर ना? आणि सरकारी कामकाज महिला करत होत्या. याचा अर्थ आमच्या संस्कृतीमध्ये, मच्छिंद्रनाथांच्या संस्कृतीमध्ये, आता मच्छिंद्रनाथ कोणत्या सालात होते माहितीये तुम्हाला? मलाही माहिती. हा, पण मच्छिंद्रनाथांच्या यादीमध्ये महिला राज्य होतो. आज काय सांगतोय आपल्याला, महिलांना पन्नास टक्के आरक्षण द्या, बरोबर ना? पण त्याची नीव कुठे आहे? मच्छिंद्रनाथांच्या यादीत, बरोबर आहे का? आज काहीतरी नवीन गोष्ट घडलेली नाही, ती समा आपल्या समाजाची देण हे विसरू नका. महिलांना स्वातंत्र्य मिळावं, महिलांना राज्यकारभार करता यावा म्हणून केव्हा तरी संतांनी योजना करून त्या राज्यात गेले होते. पण महिलांचं राज्य होतं, दंड होता, गुरु होता आणि काहीतरी होतं. म्हणजे आमचा समाज हा राज्य करता आहे असं म्हटलं तर तुम्हाला कसं वाटेल? नाही मग ताट व्हा ना मग. <laughs> माझ्या समाजाचा मला अभिमान असेल तर, आणि आम्ही राज्यकर्ते होतो हे सगळेजण सामान्यपणाने विसरलेले आहेत. त्याचं कारण इंग्रजांच्या राज्यानंतर आणि आपल्या समाजामध्ये जे आरक्षणाची भानगड आली, ते आरक्षण हे इंग्रजांनी भानगड केलेली आहे. का केली ते तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो. जो समाज कट्टर होता, काही झाला तरी आम्ही त्रिशूळ सोडणार नाही आणि काय, आणि त्यांची ओळख काय होती, ती भस्म होती, म्हणून तुम्ही कपाळाला भस्म लावताय. त्याची लाज वाटते काही जणांना, आता कसं जाऊ ऑफिसमध्ये, कसं जाऊ हे असं घालून.
तर भावांनो, अजून व्हिडिओ पूर्ण झालेले नाही आहे. व्हिडिओ आपले खूप मोठे आहेत, त्याच्यामुळं मी शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ करून टाकलेले आहेत. पहिला भाग तर तुम्ही बघितला असेल ना, त्याच्या प त्याच्यासाठी तुम्हाला धन्यवाद. आता दुसरा भाग पण आज सोडलेला आहे. तिसरा भाग उद्याच्या दिवशी मी सोडणार आहे. अजून कार्यक्रमचे व्हिडिओ झालेले पूर्ण नाही आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा भावांनो आपल्या. तर चला मग व्हिडिओ आपण इथं थांबूया. धन्यवाद दादांनो. तर भावांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या नातेवाईक लोकांमध्ये नक्की तुम्ही शेअर करा. तर भावांनो, आपल्या व्हिडिओ बनवायचं एवढंच कारण होतं का तुम्हाला का म्हणजे व्हिडिओच्या माध्यम माझं एवढंच हे तुम्हाला सांगायचं आहे का आपली आपली माणसं आहे ना, सरी असे वेगवेगळे हे झालेले आहेत. सर्वजण म्हणतात जाऊन दे, हे याचं करून दे, ते तुझं करून दे, असं असं करू नका भावांनो. आपल्या देवासाठी, आपल्या धर्मासाठी पुढं नक्की नक्की धावून तुम्ही या सर्वजण एकमेकाला सपोर्ट करा तुम्ही. तर भावांनो, तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून तुम्ही आपल्या व्हिडिओ बघताय, तुम्ही मला नक्की कमेंट करून नक्की सांगा मला. तर भावांनो, माझे मला माहिती आहे माझे नातेवाईक खूप लांब लांबच्या आपली तुमची आमची ओळख पण नशीन भावांनो एवढी जास्ती करून ह्याच्यामध्ये. ते या व्हिडिओच्या ह्याच्यातूनच आपल्याला एकत्र यायचं आहे भावांनो. तर भावांनो, कोण अगर तुम्ही कोण आपले संभाजीनगरला आहे, कोण नाशिकला, कोण म्हणा पुण्यामध्ये आहे, कोण मुंबईला आहे, असे खूप लांबून लांबून माणसं आपल्या रेणुका देवीच्या यात्रेला येतात. तर भावांनो, तुम्ही अगर तिकडे यात्रेला येत असेल ना कुकुटनरच्या, तर याला आता रेणुका देवीची यात्रा आहे पुढच्या महिन्यामध्ये, अगर तुम्ही तिथं आला तर नक्की मला भेट द्या तुम्ही एकदा, मला पण तुम्हाला भेटायला खूप आवडेल. तिथं आपण जरा आपल्या विषयाबद्दल जरा बोलत राहूया. तर भावांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या नातेवाईक लोकांमध्ये नक्की शेअर करा. आणि माझे पुढे अजून दोन तीन म्हणजे आपले ना मीटिंगमध्ये असे ना खूप मोठे बोलणे झालेले आहेत, तर तुम्हाला ते पहिल्या आणि दुसऱ्या तिसऱ्या भागामध्ये मी दाखवणार. ते व्हिडिओ पूर्ण शेवट करून आहे ना तुम्ही सर्व आहे ना आपले उद्या परवा मी वापस एक दोन व्हिडिओ सोडणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा भावांनो, आणि आपल्या नातेवाईक लोकांमध्ये नक्की शेअर करा तुम्ही. तर मी इथं आताच व्हिडिओ माझे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना, आणि आदेश आदेश भावांनो.